लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री बसस्थानकासमोर चार दुकानांना आग, लाखोचे नुकसान. आग मध्यरात्री लागल्याने मोठ्या प्रमाणात झाले नुकसान. फुलंब्री येथील बसस्थानकानजीक असलेल्या चार दुकानांना बुधवारी रोजी मध्यरात्री 1 ते 1:30 वाजण्याच्या सुमारास आग लागून लाखो रुपयाचे नुकसान झाल्याची घटना घडली. सदरील घटनेविषयी सविस्तर माहिती अशी की, बुधवारी रोजी रात्री शहरात तुफान वाऱ्यासह विजांच्या कडकडाटात पावसाची जोरदार बॅटिंग सुरू होती. त्यात लाईट जाळे करत असल्याने शॉर्ट सर्किटमुळे दुकानाला आग लागल्याची शंका असून या आगीत चार दुकानांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. नागरिकांनी आग विझवल्याने बाकी दुकानांचे नुकसान झाले नाही. झालेल्या घटनेत दीपक नाईक यांचे दीपराज सलून दुकानामधील जापानी खुर्च्या, इन्व्हर्टर, फर्निचर, होम थिएटर तसेच दुकानातील सर्व सामान जळून खाक झाल्याने लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचे दिसून आले. तर आसाराम राऊत यांच्या हॉटेल गायत्रीमधील डीप फ्रीज, फ्रीज, फर्निचर, पाण्याची मोटर, गॅस शेगडी व उपयोगी सामान संपूर्ण जळून खाक झाले. तर त्यांचे बंधू मनोज राऊत यांच्या पत्रवाळीच्या दुकानातील सर्व सामान जळाले. तर राजू ढोले यांच्या ओम साई फरसान दुकानातील इलेक्ट्रिकल सामान, फर्निचर व चिवडा बनविण्याचे साहित्य जळाल्याने त्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. सदरील नुकसानग्रस्त घटनास्थळाला फुलंब्री पोलीस ठाणे व तलाठी यांनी भेट देऊन पंचनामा केला. झालेल्या घटनेबद्दल शहरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. शासनाच्या वतीने हातावर पोट असणाऱ्या आमच्या कुटुंबियांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी अशी नुकसानग्रस्तांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद, मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.